Are you really ready?
जय भीम दादा, कसे आहात तुम्ही?
जय भीम, जय भीम. खूप छान आहे.
दादा, माझे काही प्रश्न आहेत ज्याचं उत्तर तुम्हाला आज द्यायचं आहे.
हो,
जसं की आता सगळ्याला माहित आहे की आज आता इलेक्शन स्टार्ट झालंय, तर काफी आपला जो बहुजन युथ आहे त्याच्यातले काफी यंगस्टर्स जे आहेत ते आज उभे आहेत इलेक्शनसाठी, पण तुम्ही अथांग सरलाच काऊन सपोर्ट करत आहे, याच्या मागचं कारण काय आहे आम्हाला सांगा.
हो. अथांगला सपोर्ट करायचा मागे खूप मोठा कारण आहे, पण त्याच्याहून अगोदर मी हे सांगतो की आजच्या वेळेला खूप सारे लोक या गोष्टीवर कॉन्ट्रोवर्सी करतात की प्रियांशू अथांगलाच का कशामुळे सपोर्ट करत आहे. आणखी यावर मला कधी कधी हसा पण येते की काय गंमत आहे नाही. मी अथांग सोबत निवडणूक लढतोय हे ऐकल्यानंतर त्या लोकांचं पित्त खवळलं का? हक्क आहे मला तो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटनेत अधिकार दिलाय. खुनी, दरोडेखोर, स्मगलर्स हे आमदार खासदार म्हणून यांना चालतात, पण एक प्रामाणिक मराठी माणूस आज राजकारणात जातोय हे म्हटल्यानंतर जणू काय अथांग त्यांना नरकात आणि मशात घेऊन चालला अशी प्रतिक्रिया नाही. या देशामध्ये म्युन्सिपाल्टीत नोकरी करणाऱ्या शिपाईला सुद्धा बारावी पास लागतो, पण या देशाची धुळा सांभाळणाऱ्या राजकारणांना शिक्षणाची अट नाही. नाही नाही मी साक्षर निरक्षर या वादात जात नाहीये, पण एके ठिकाणी साक्षरतेच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करायचे आणि दुसरीकडे निरीक्षित उमेदवाराला लोकशाहीच्या नावाखाली सूट द्यायची, या सगळ्याची चीड न येण्यासारखी इथे शून्य आहोत का आपण?
बरोबर.
राजकारण हा बदमाशांचा अड्डा हे आपण मान्यच केलेलं आहे, पण राजकारण हा बदमाशांचा अड्डा झाला कोणामुळे याचा कधी विचार केलाय आपण?
हम्म.
राजकारणी चोर, लाचखाऊ, भ्रष्टाचारी, उन्मत्त असं आपणच ओरडणार आणि पुन्हा पुढच्या खेपेला आपणच त्यांना निवडून देणार.
हम्म.
आणि खरंच नाही, एक गोष्ट मी तुला सांगतो, आजच्या वेळेला आपल्याकडे खूप साऱ्या लोकांना मतदान टाकणंच कधी सोडून दिलंय आणि त्यामुळे हेच लोक किंवा आपणच जिम्मेदार आहोत आजच्या राजकीय स्थितीला.
हम्म. हम्म.
निवडणुकीची सुट्टी हे लोक हॉलिडे म्हणून साजरी करतात आणि त्याचाच फायदा घेऊन हे राजकारणी पैसे आणि बोगस मताच्या जीवावर पुन्हा पाच वर्ष आपल्याला लुबाडायला मोकळे होतात.
हम्म.
प्रत्येक नगरसेवक, आमदार, खासदार आपल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला बांधील आहेत, पण आपल्यामधून कितीक जण त्यांना त्यांच्या कृत्याचा जाब विचारणार? अरे आपण त्यांना का नाही विचारत?
हम्म.
अरे बाबांनो, तुमची भूक तरी किती, किती खाल, तुम्हाला भस्म झालाय का? अ कळत नाही का तुम्हाला? गाईचं दूध काढत काढत संपेल, पण आता हे बैलाचं दूध काढत सुटलेत.
कोथिंबीरीची जुडी सुद्धा पारखून घेणारे आपण राजकारणाच्या बाबतीत इतके गाफील का? ऐरा गैराच्या हातात सत्ता देऊन मुर्दाडासारखं गुडघ्यात माना घालून स्वतःच्या मूर्खात परक्यासारखं जगण्यासाठी आले हो का आपण? नाही ना.
बरोबर.
माझी राजकारणात यायची पात्रता नाही हे मी जाणतो आणि मी जे मजाक उडवतात त्यांनाही मी सांगतो. पण बाबासाहेबांचं स्वप्न होतं की माझे शिकले सवरले लोक माझा रथ जरूर पुढे नेतील. पण नाही, आपल्यामधून खूप सारे लोक आज घराघरात बायको लेकरात गुंतून गेलेले आहेत. त्यांना मी एवढंच म्हणतो, अरे बाबांनो, येणाऱ्या पिढीचा विचार तर करा. बाबांचे स्वप्न पूर्ण करण्याची आज वेळ आली आहे. समाज धोक्यात आहे आपला. अन्याय, अत्याचार, बलात्कार सुरू झाले आहेत आणि जयभीमवाल्यांना आता सावरायला हवा. जर आज आपण सावरलं नाही तर आपला भविष्यकाळ आपल्याला माफ करणार नाही. अरे हो, आपलंच किंवा तुमचंच धरा, आपल्या सर्वांच्या जीवनातलं, आपल्या परिवाराचं, बायको लेकराचं जीवन धोक्यात यायचे विचार करा. आज एवढंच सांगतो, जागे व्हा, मनाशी एक निश्चय करा, मतदान हा हक्क बजावायचाच. उमेदवार निवडताना त्याचं शिक्षण, त्याची प्रामाणिकता, त्याची निष्ठा, त्याची सामाजिक जाणीव हे सगळं तपासून बघा आणि मग बघा, तुम्हालाच तुमच्या शक्तीची जाणीव होईल. आपलं मत अमूल्य आहे. मतदान देताना नीट विचार करून मत द्या. आणि हे सगळं लगेच घडणार, लगेच बदल घडणार नाहीये, पण मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या काही वर्षातच आपल्या राज्यातला आरोग्यमंत्री एक डॉक्टर असेल, एक अर्थमंत्री एक अर्थशास्त्र तज्ज्ञ असेल, एक क्रीडा मंत्री एक खेळाडू असेल.
हम्म.
आणि त्याचमुळे मला या आमदार पदासाठी अथांग हा मुलगा खूप जे या आमदार पदा पदासाठी तो बरोबर योग्य व्यक्ती मला तो वाटते, म्हणून मी त्याला सपोर्ट करत आहो. आणि फक्त नागपुरातच नाही बल्कि पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात मी तुम्हाला एवढं सांगतो की जर तुम्हाला कोणताही योग्य व्यक्ती भेटत असेल की ज्याला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, तुम्ही त्याला सपोर्ट करा. पण बाबासाहेब म्हणायचे, लढला नाहीस तरी चालेल पण विकला जाऊ नकोस.